मुख्यमंत्री महोदय यांनी या सभागृहात म्हटलं होतं की मी शेतकऱ्यांचा मुलगा आहे, पण आता ठीक आहे, त्यांनी शेतकऱ्यांच्या त्या वेदनेवर उत्तर देताना शेतकऱ्याच्या मुलासारखं उत्तर दिलं नाही, हेही या ठिकाणी प्रांजळपणे मला अध्यक्ष महोदय सांगितलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, खरंच तर शेतकऱ्याचे अनेक प्रश्न या सभागृहामध्ये या अधिवेशनामध्ये धसाच लागतील अशी अपेक्षा होती. अध्यक्ष महोदय, दुष्काळासाठीचे आपण दोन दोन जी आर काढलात, या एकूणच शेतकऱ्यांच्या संपूर्ण व्यथाची जाणीव दुष्काळाने आणि अवकाळी पावसाने फार वाईट अशी अवस्था आहे. अध्यक्ष महोदय, तुम्हाला एक नमूद केलं पाहिजे या ठिकाणी की हे सगळं झालं असलं तरी दुष्काळी परिस्थितीवर सब कमिटी जी असते, कॅबिनेटची मिटिंग झाली, त्यानंतर सब कमिटीची मिटिंग घेतली, त्या मदतीमध्ये मदतीसाठी जर केंद्राकडे प्रस्ताव पाठवला असता पाठवला आणि केंद्राने पाहणी करूनही घेतली अध्यक्ष महोदय. पण आता केंद्राकडून चाळीस तालुक्याप्रमाणे ट्रिगर एक मधील एकशे चौऱ्याण्णव तालुक्यांना मदत मिळेल अशी अपेक्षा होती अध्यक्ष महोदय. दुष्काळासाठी मंडळाचा घटक म्हणून समावेश न करता तुम्ही तालुक्याचा घटक म्हणून समावेश केला पाहिजे होता, हे त्यावेळेस आम्ही आपल्या निदर्शनास आणून दिलं अध्यक्ष महोदय. आणि केवळ हा प्रश्न विचारतो, आवाज उठवतो म्हणून आम्हाला विरोध करण्यासाठी आडमुठाची भूमिका आपण घेऊ नका, ही सुद्धा मागणी आम्ही आपल्याकडे करतोय. संख्याबळ आमचं कमी आहे, तुमच्याकडे संख्याबळ जास्त आहे, पण याचा यातून आमच्या भूमिकाचा सुद्धा विचार, आम्ही मांडलेल्या प्रश्नाचं गांभीर्य हे अगदी सहज घेऊ नका.
अध्यक्ष महोदय.
महाराष्ट्रातील जनता, हे अठरा करोड जनता ही आपल्या सगळ्या अधिवेशनाकडे लाईव्ह बघत असते, डोळे लावून बसली आहे. मी इथे सत्ताधारी पक्षाला माझा किंवा सत्तेतल्या लोकांना माझा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय, खरंच तुम्ही ती आडमुठी भूमिका घेऊ नका, कारण ड्राफ्ट मॅन्युअल प्रमाणे नुसार काम करण्याच्या दिरंगाईसाठी जी दिरंगाई दाखवली गेली त्यामुळे एकशे चौऱ्याण्णव तालुके यापासून वंचित राहिले. त्याच्यावर कुठल्या तरी गांभीर्यानं विचार करा. केंद्राकडून ती मदत मिळणार नाही, ती चूक झाली, त्या चुकीचं प्रायश्चित्त महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना एकशे चौऱ्याण्णव तालुक्यांना आज आपण काही म्हटलं तरी जो एनडीआरएफच्या एसडीआरएफच्या निकषाप्रमाणे त्यांना मदत मिळायला पाहिजे, त्यामध्ये हा शेतकरी निश्चितपणे वंचित राहिला अध्यक्ष महोदय. पुढच्या काही काळामध्ये आपत्ती आलीच तर यापासून विलंब होऊ नये, या चुकातून बोध घ्यावा, म्हणूनच हा प्रश्न या ठिकाणी मी मांडला आहे अध्यक्ष महोदय.